राम राम मंडळी, आपण पाहतात फिल्मी न्यूज. लवकरच दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा खाकी लय भारी या मराठी चित्रपटाचे शूटिंग 15 ऑगस्टपासून सुरू होत आहे. झापूक झुपूक या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर बंपर कमाई केली आहे. त्याचबरोबर महेश मांजरेकर यांचा देवमाणूस या चित्रपटाने थिएटरवर चांगलीच गर्दी जमवून बॉक्स ऑफिसवर चांगलाच गल्ला जमवला आहे. आता दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा खाकी लय भारी या मराठी चित्रपटाची निर्मिती 15 ऑगस्टपासून पैठण या शहरामध्ये सुरू होत आहे. लवकरच हाही मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आपण लवकरच पाहणार आहे हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर किती गल्ला करतो. खाकी लय भारी या चित्रपटामध्ये तिरंगा फिल्मचे म्हणजेच बॉलिवूड खलनायक दीपक शिर्केजी यांची मुख्य भूमिका आहे. खूप वर्षानंतर दीपक शिर्के प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. दीपक शिर्के हे खाकी या लय भारीमध्ये आप्पासाहेब दांडगे या बिल्डरची मुख्य खलनायक भूमिका निभावत आहे. या चित्रपटासाठी नवोदित कलाकारांना संधी दिली जाणार आहे. लवकरच हा चित्रपट 15 ऑगस्टपासून चित्रीकरणासाठी सज्ज होत आहे. या मराठी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक यांना चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. अशाच फिल्मी न्यूज पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.